नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आजची जी रेसिपी आहे ती मॅगी. हो, तुम्ही मॅगी तर सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण सिम्पल मॅगी तुम्ही खाल्ली असेल, अशा प्रकारे तुम्ही मॅगी कधी बनवून खाल्लेली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. तर आज मी बनवणार आहे नूडल्स मॅगी. त्याच्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं तेल टाकलेलं आहे ज्याच्याने ती मॅगी मोकळी होईल म्हणून. तर इथं आपली मॅगी पण छान अशी बॉईल झालेली आहे. तिला मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. जाळीदार भांड्यात काढायचं, ज्याच्याने ते पाणी पण गळून जाईल. आणि काढलं का त्याच्यानंतर थोडंसं वरून थंड पाणी टाकायचं, ज्याच्याने ती चिटकणार नाही. जेव्हा आपण नूडल्स बनवतो त्यावेळेस पण तसंच करतो की शिजायच्या वेळेस थोडंसं तेल टाकतो, ज्याच्याने ते मोकळे होतील. आणि इथं बघा, छान मी जाळीदार भांड्यात मॅगी काढून घेतलेली आहे आणि मॅगी पण थंडी झालेली आहे. थोडंसं थंड पाणी मी त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी एक टॉमॅटो आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला नूडल्स खायची इच्छा होत असेल, घरात अवेलेबल नूडल्स नसतील, तर तुम्ही अशा प्रकारे मॅगीपासून नूडल्स बनवू शकता. खरंच खूप छान लागतं. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं मी कांदे आणि टोमॅटो आहे ते छान मी परतून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे याच्यात मॅगी मसाला आणि त्याच्यानंतर मग मी टाकणार आहे हक्का नूडल्स मसाला. मी नूडल्स मागवले होते, त्याच्यासोबत मला हा मसाला भेटलेला होता, तर तोच मसाला मी याच्यात थोडासा ॲड करणार आहे. आणि खरंच मला आहे ना, मी जेव्हा खाल्ले ना तर मला असं वाटलं की मी नूडल्सच खात आहे. मला बिलकुल मॅगीसारखं म्हणजे वाटलं नाही. आणि पर्सनली मला जी जी सिम्पल मॅगी बनवतात ना ती बिलकुल आवडत नाही. मी आजपर्यंत ती मॅगी कधीच खाल्लेली नाही आहे आणि मला मॅगी नाही आवडत, पण मी हे नूडल्ससारखं बनवून पाहिलं तर खरंच खूप छान लागलं. चला आता मस्त सगळे मसाले मी याच्यात टाकून दिलेले आहेत आणि छान असं परतून घेतलेलं आहे. जर तुम्हाला याच्यात दुसरे व्हेजिटेबल जसं की वटाणे, सगळ्या काही म्हणजे खूप सारे व्हेजिटेबल्स तुम्हाला याच्यात ॲड करायचं असेल तुम्ही ॲड करू शकता. जसं आपण बाहेर नूडल्स खातो त्याच्यात पण खूप व्हेजिटेबल असतात, तसेच तुम्ही याच्यात पण व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. माझ्याकडे फक्त कांदा आणि टोमॅटोच होता सध्या, म्हणून मी दोनच व्हेजिटेबल्स याच्यात टाकलेले आहेत. छान असं परतून घेणार आहे आणि खरंच खूप छान लागतं बरं का. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप जण मला कमेंट करतात की ताई तू लाईव्हला काय येत नाही आहे, तू सध्या व्हिडिओ का टाकत नाही आहे. तर माझी ना तब्येतच बरी नाही आहे. जशी मी नाशिकवरून आलेली आहे ना तशी माझी तब्येतच बरी नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वातावरण इतकं खराब आहे ना बाहेरचं, तर खरंच मला आहे ना असं म्हणजे बॉडी पेन होत आहे, बरं वाटत नाही आहे. आणि फायनली इथं आपली मस्त मॅगी नूडल्स रेडी झालेले आहेत. आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मला आहे ना काय माहिती, जेव्हा पण मी नाशिकला जाते ना तिकडून आल्यावर आहे ना मला आहे ना बरंच वाटत नाही. आणि मी आता आम्हाला यायला 8 दिवस झाले असतील, पण मला ना बरंच वाटत नाही आहे. काय माहिती काय प्रॉब्लेम झालेला आहे, बॉडी पेन होतं आहे, असं वाटतंय नुसतं झोपूनच राहावं, काहीच काम न करावं, म्हणजे असं अशक्तपणासारखं झालेलं आहे. आणि आज तर दक्षला पण बरं नाही आहे, त्याला पण खूप ताप आहे.
चला असो, या सगळ्या गोष्टी चालतच असणार आहेत. तर मी इथं आता मस्त खायला बसलेले होते आणि तुम्ही पण एन्जॉय करा आणि नक्की एक वेळा ही रेसिपी ट्राय करा. आणि कसं आहे माहिती आहे का, काही जास्त पर्सनल लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करत नाही आणि मला आवडत पण नाही शेअर करायला. कसं आहे, काही गोष्टी न सांगलेल्याच बऱ्या असतात. काही काही लोकं जेव्हा व्हिडिओ वगैरे सोशल मीडियावर टाकत असतात तर सगळी पर्सनल लाईफ ते शेअर करतात आणि नंतर मग त्यांनाच त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होत असतो. म्हणून जास्त पर्सनल लाईफ पण सोशल मीडियावर तुम्ही शेअर करू नका. आणि खूप जणांचं असं म्हणणं आहे की तू कंटिन्यू लाईव्हलाच असते, तुला घरातले कामं नसतात का? हे बघा, घरातले कामं सगळ्यांनाच असतात, पण कशा पद्धतीने हँडल करायचं आणि कशा पद्धतीने लाईव्ह वगैरे व्हिडिओ वगैरे टाकायचे ते आमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही आमचं टेन्शन घेऊ नका. तुझ्या मुलाकडे लक्ष दे, त्याला व्यवस्थित शिकव, माझं सगळं लक्ष आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, हे जे कमेंट करणारे लोकं आहेत ना ते वाढत जातात, म्हणजे समजून घ्यायचं की आपली प्रगती होत आहे. अशा लोकांकडे मी अजिबात लक्ष देत नाही. आणि शक्यतो तुम्ही बाहेरचं खायचं टाळा, कारण की आता खूप डेंग्यूची साथ चालू आहे आणि वातावरण असं असल्यामुळे मुलं पण खूप आजारी पडत आहेत बरं का मंडळी. आणि कसं आहे माहिती आहे का, बाहेरचं तर तुम्ही खायचं टाळाच, कारण की कोण कसं बनवतं ना, आता तर बाहेर जेव्हा स्वयंपाक करतात ना तर खूप घाण पद्धतीने करत आहेत. सगळे लोकं विकायच्या याच्यानेच इंटेन्शननेच स्वयंपाक करतात. आणि तुम्हाला सांगू का, परवाच एक बिस्किटचा पुडा मागवला, अक्षरशः त्या बिस्किटच्या पुड्यामध्ये आळी होती, जाळं लागलेलं होतं त्या बिस्किटांना. आणि म्हणजे तुम्हाला आता काय सांगणार, ते गोष्टी पॅकिंग असतात. आपण जेव्हा दुकानातून आणतो त्यावेळेस आपण बघून आणत नाही. घरी आल्यावर पाहिलं की अक्षरशः त्या बिस्किटच्या पुड्याला जाळं लागलेलं होतं, आळ्या होत्या. मी यांना म्हटलं की दक्षला तर आम्ही बिस्किटं देत नाही, पण त्यांनी एका मुलाचं बघून.